पुन्हा जाऊयात मराठवाड्यात. धाराशिव जिल्ह्यामध्ये तेरणा धरण ओव्हरफ्लो झाले. नदीकाठच्या धरणकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. 2 वर्षांनंतर तेरणा धरण ओव्हरफ्लो झाले. धरण पूर्ण भरल्यानं तालुक्यातल्या गावांना याचा फायदा होणार आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून झालेल्या पावसामुळे तेरणा प्रकल्प जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे. मी आता तेर येथील तेरणा प्रकल्पाच्या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर हा प्रकल्प जो आहे तो पूर्ण क्षमतेने जो आहे तो प्रवाहित झालेला पाहायला मिळतोय. अगदी 100% हा प्रकल्प भरल्यामुळे या ठिकाणी जे कोसळणारं पाणी आहे ते पाणी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आता या परिसरातील नागरिक जे आहेत या तेरणा प्रकल्पावर गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरी बाजू जर आपण पाहिलं तर हा प्रकल्प भरण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी वाट पाहत होते. मात्र 2 दिवसात जो मुसळधार पाऊस या परिसरामध्ये झाला त्यानंतर हा प्रकल्प जो आहे तो पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि हा प्रकल्प भरल्यामुळे आता तेर असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर ढोके असेल, या परिसरातील गावांना जो आहे तो मोठा दिलासा मिळणार आहे. एकीकडे पिण्याची पाण्याची चिंता तर मिटलीच, मात्र शेतीचं सिंचनाचे देखील आता प्रश्न या निमित्तानं मिटलेला कुठेतरी पाहायला मिळतोय. बालाजी सुरवसे, Saam TV, तेर, धाराशिव.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.